मरणोत्तर जीवनगौरव पुरस्कार आहे. ज्यांनी ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीत प्रत्यक्ष काम केलेलं आहे, ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला सहकार्य केलेलं आहे, त्या सर्वांचा विसर पडू नये आणि पुढच्या पिढीला हे लक्षात आलं पाहिजे की बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये सर्वसमावेशक लोक होते. मग ते ब्राह्मण समाजाचे होते, CKP समाजाचे होते, मराठा समाजाचे होते, कोळी समाजाचे होते, आगरी समाजाचे होते. बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याला म्हणजे संविधान या देशामध्ये रुजवण्यासाठी अनेक विभूतींनी बाबासाहेबांना सहकार्य केलेलं आहे. म्हणूनच आपण मरणोत्तर जीवनगौरव पुरस्कार आपण 9 ऑगस्ट या क्रांतिदिनी देत आहोत आणि अतिशय संपूर्ण महाराष्ट्रात हर्षभरीत वातावरण निर्माण झालं आहे की राजे भोसले फुले शाहू आंबेडकरी चळवळीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात हा जो आधुनिक युगामध्ये जो कार्यक्रम दिला जात आहे, सगळ्याच महाराष्ट्रातून सगळेच मान्यवरही येत आहेत आणि आंबेडकरी अनुयायी येतात.
ओके सर, कुठल्या कुठल्या सगळ्या पक्षातले लोक तुम्हाला आता ह्यामध्ये येणार आहेत?
हां, आपण कार्यक्रम आपण येणार राहू द्या. आपण कार्यक्रम करीत असताना आपण सर्वपक्षीय नेत्यांना निमंत्रित करत असतो आणि सर्वपक्षीय नेते या आजच्या आपल्या उद्याच्या 9 ऑगस्ट या क्रांतिदिनी मरणोत्तर जीवनगौरव पुरस्कारासाठी म्हणून येणार आहेत. आणि त्या दिवशी वाढदिवस असल्याकारणाने मला जे शुभेच्छा द्यायला येणाऱ्या सगळ्याच अनुयायांना असं सांगणं आहे की तिथे या महान विभूतींचं स्मारक उभारलं जाईल आणि या स्मारकाला आपण पुष्पगुच्छ ठेवून आपण अभिवादन करायचं. हा एकमेव पुरस्काराचाच कार्यक्रम होणार आहे. त्या दिवशी मी सगळ्यांना तुमच्यामार्फत हात जोडून विनंती करतो की मला शुभेच्छा देण्याची घाई करू नका. फक्त ज्यांना आपण मरणोत्तर जीवन गौरव पुरस्कार देतो त्यांचाच आपण आदर सन्मान करून त्यांना अभिवादन करायचं.
किती पुरस्कार आहेत एकंदरीत?
एकूण आता सुरुवातीला आमच्याकडे 18, नंतर 47 आणि आता 70च्या वर झालेले आहेत. अजून पुरस्कारात बरेचसे म्हणजे आता आम्ही शोधून शोधून काढले, परंतु आई आता आता सगळे स्वतःहून पुढे यायला आलेत की बाबासाहेबांचा ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं आहे ती नावं यायला लागलेत. नियर अबाउट 100च्या आसपास जाईल. नाहीतर तुमच्या मार्फतच, पत्रकार बंधू भगिनींच्या मार्फतच मी असं जाहीर करेन की जर का आपल्याला इथले जे सत्र आणि त्या सत्रामध्ये जर हा कार्यक्रम बसला नाही आणि उशीर झाला तर आपण पुढचा पुरस्काराचा दुसरा टप्पा हा कार्यक्रम ठरवूया आणि जे येणारे आहेत सगळ्यांचं योगदान आहे आणि सगळ्यांना आपण सन्मानित करूया.